नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचे निरानगरीत भक्तिमय वातावरणात स्वागत. तर सायंकाळच्या मुक्कामासाठी सोपान काकांचा पालखी सोहळा निंबूतकडे रवाना. संत सोपान काकांचा पालखी सोहळा पुरंदर तालुक्यातील शेवटचा मांडकी येथील मुक्काम आटपून आज बारामती तालुक्यातील निंबूत येथील मुक्कामासाठी मार्गस्थ झालाय. सकाळी हा सोहळा जेऊर पिंपरे मार्गे दुपारच्या विसाव्यासाठी निरा शहरात दाखल झाला. अहिल्याबाई होळकर चौकातून रथातून पालखी खांद्यावर घेत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात आली. निरेतील ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखीचे स्वागत केले. दुपारी चार वाजता हा पालखी सोहळा पुढील मुक्कामासाठी बारामती तालुक्यातील निंबूतकडे मार्गस्थ झाला. तर सर्वत्र चांगला पाऊस पडू दे आणि शेतकरी सुखी होऊ दे अशी प्रार्थना आपण विठ्ठलाला करणार असल्याचं सोहळा प्रमुख त्रिगुण गोसावी यांनी यावेळी म्हटलंय. तर पुरंदरमधून पालखीचा प्रवास सुखाचा झाल्याचे म्हणत रस्ता अरुंद असल्याने तो रुंद करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
प्रवास अतिशय छान होता. एकच फक्त आम्हाला अडचण पडते, सिंगल रस्ता आहे. आम्ही जो ज्या रस्त्याने येतो तर ट्रॅफिकची थोडी अडचण होते, बाकी काही अडचण नाही. बाकी प्रवास सुखकर झाला.
पुरंदरमधून आता बारामतीत जात आहेत, काय सांगाल पांडुरंगाला पुरंदरकरांची मागणी?
हे पुरंदरकरांचं तर हे संत सोपान काकांनी पुरंदर ही भूमी संजीवन समाधीसाठी निवडली पांडुरंगांनी त्यांच्यासाठी, त्यामुळे त्याचं तर सर्वच म्हणजे जो तिथं जन्माला येतोय तो पुण्यभूमीतच जन्माला आलाय, सगळ्यांचं भलं कर. आणि पुरंदर तालुका, बारामती तालुका काय वाटेवर जितके हे लागतात तिथं सगळ्यांना आता बळीराजा ला पाऊस पडू दे चांगला, सगळ्यांची भरभराट होऊ दे, हीच पांडुरंग पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे.